इथे आपली आजची स्पेशल चिकन थाळी रेडी झालेली आहे.
नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. S for Shraddha या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मग आताच नुकतीच अनंत चतुर्दशी झालेली आहे. गणपती बाप्पासुद्धा आपल्या गावाला गेलेले आहेत आणि आता श्रावण संपलं आहे, म्हणजे सगळीकडे जे मच्छी खाणारे प्रेमी आहेत त्यांच्याकडे घरोघरी मासे, मच्छी, मटण, चिकन सगळं सुरू झालं आहे. त्याचप्रमाणे आमच्या घरी सुद्धा आज चिकन बनवलं आहे. चिकनची रेसिपी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आणि आज ती रेसिपी बनवणार आहेत माझे मिस्टर, म्हणजे श्रुतिकाचेच पप्पा आज ती रेसिपी बनवणार. चला तुम्हाला मग दाखवतो आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला काय बघायला मिळते, व्हिडिओमध्ये काय बघायला मिळते ते. चला तर मग आता पुन्हा भेटूया.
हा श्रावण संपल्यानंतर आज आम्ही प्रथमच घरामध्ये चिकन बनवतो आहे. तर मसाला वाटण्यासाठी आम्ही सर्वप्रथम सुका खोबरा, लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची व इतर अनेक मसाले आम्ही इथे मिक्सरमध्ये घेत आहोत पेस्ट बनवायला. ते आता आपला मस्तपैकी मसाला रेडी झालेला आहे. तर आपण आज अर्धा किलो चिकन आपण बनवतो आहे. त्यासाठी आपण हा मस्तपैकी एकदम बारीक एकदम मसाला वाटून घेतलेला आहे. मस्त कलर आलेला आहे. हे आपण इथे बोनलेस चिकन आणलं आहे, थोडंफार हाडं पण आहे त्याच्यामध्ये. तर आपण आता इथे मस्तपैकी त्याला बारीक कापून घेऊन स्वच्छ एकदम करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण फोडणी द्यायला सुरुवात करतोय. तर इथे आपण घेतलं लाल तिखट, हळद, जिरा मसाला, धना मसाला आणि चिकन मसाला. इथे आपण गॅसवर ॲल्युमिनियमचा कुकर ठेवला आहे. इथे आपण आवश्यकतेनुसार तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला वाटलेला आपला मसाला आहे तो तेलात टाकायचा आहे. बघा इथे तेलामध्ये आपण मसाला टाकला आहे आणि मस्त करी आले त्याला. त्याच्यावर आता आपण धणा पावडर, थोडा जिरा पावडर, हळद आणि चवीप्रमाणे मालवणी मसाला. थोडं तिखट जास्तच पाहिजे असतं.
हे सगळं टाकून आपण मस्त त्याला उकळू द्यायचं आहे. पहिली पूर्ण मसाल्याची ग्रेव्ही आहे ती पूर्ण शिजून द्यायची, त्याच्यानंतर आपल्याला चिकन ॲड करायचं. तर आपल्याला चवीप्रमाणे चिकन मसाला आणि थोडं मीठ या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं आहे. चिकन मसाला तुम्ही कुठल्या पण कंपनीचा यूज करू शकता, आम्ही इथे एव्हरेस्टचा वापरतो. कुकरचं झाकण हलकं बंद करून आपला मसाला आहे तो शिजवून घ्यायचा पहिला. त्याच्यानंतर आपल्याला साफ एकदम स्वच्छ केलेलं चिकन त्याच्यात ॲड करायचं आहे. मग आपल्याला पाहिजे तेवढ्या शिट्या घेऊन ते शिजेपर्यंत रेडी होऊन द्यायचं आहे. इथे आपण मस्तपैकी इथे आपल्या सुरती कोलमचा तांदूळ बनवायचा आहे, आपल्याला भात बनवायचा आहे. आपण इथे आता घेतलं आपल्या गरजेप्रमाणे इथे सुरती कोलम तांदूळ घेतलेले आहेत. इथे आता आपली ग्रेव्ही मस्तपणे उकळलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता धुतलेलं स्वच्छ चिकन ॲड करायचं आहे. एका साईडला आपण तांदूळ शिजायला ठेवला आहे सुरती कोलम. इथे आपण साफ स्वच्छ धुतलेलं चिकन आपण ग्रेव्हीमध्ये ॲड करतोय. नंतर ग्रेव्हीमध्ये मस्त त्याला असं पूर्णपणे मिक्स करायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी ॲड करून मग त्याला शिजेपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होऊन द्यायच्या. आता इथे आपण सगळं मीठ मसाले वगैरे सगळं ॲड करून झालेलं आहे. तर आपल्याला आवश्यकतेनुसार त्याच्यात पाणी टाकायचं. इथे आपण मल्टीग्रेन आट्याच्या आपण चपात्या बनवतो. हे थोडं वेगळ्या प्रकारचं पीठ आहे, यात वेगवेगळ्या प्रकारचे धान्य आहेत, त्याचं हे पीठ आहे. खायला अतिशय टेस्टी लागतं.
इथे आपली ही मल्टीग्रेन आट्याची चपाती तयार झालेली आहे. एकदम दिसायला भाकरीसारखी आहे पण ती चपातीच आहे.
यहाँ पर ब्रैकेट है, तो ऑफ वाला है, फिर क्या
इथे पण बघा कशी लाटलेली आहे.
यहाँ पर आ रहा है डिवीजन 3/8 डिवाइड बाय 6/5।
चव अतिशय मस्त आहे.
ठीक है, उसके बाद मल्टीप्लिकेशन है, एडिशन
इथे आपल्याला चिकन बरोबर डायबिटीस पेशंटसाठी अतिशय गुणकारी आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पीठ आहेत.
तो यहाँ पर जब हम डालेंगे इक्वल टू का साइन,
इथे आपला सुरती कोलम रेडी होत आहे, चिकन रेडी झालेलं आहे. तर आज संडे आपण मस्तपैकी चिकन राईस आणि मल्टीग्रेन आट्याची चपातीवर ताव मारायचा आहे.
हम इसको उल्टा करते हैं, तो हम यहाँ पे मल्टीप्लिकेशन इसको करते हैं।
आज मी फक्त चिकन बनवलं आहे आणि तांदूळ आणि चपाती आमच्या मॅडमनी बनवलेलं आहे.
नहीं करेंगे, डिवीजन वाला सॉल्व करने के लिए हम मल्टीप्लिकेशन करेंगे। ओके, इस तरीके से
इथे चपात्या बनवत आहेत.
3/5 प्लस 3 4 क्या होता है 12 अपॉन 8 3 क्या होता है 48। अब यहाँ पर हमें
हे कुठलं पीठ आहे? ही भाकरी आहे की चपाती आहे?
कट हो गया, क्या हमारे 12 1
त्या चपात्याच आहे पण पीठ असं भाकरीसारखं दिसतं, मल्टीग्रेन आटा येतोय.
आणि लाटायचं कशा ह्या चपात्या की भाकऱ्या?
ठीक है, तो हमारा
अशी चपात्यासारखीच लाटली जाते ती पोळपाट
मतलब कि हमें जो ये मिला
फाटत नाही अजिबात. बघा आहे ना, पूर्ण हातावर घेऊन तुम्ही चपाती शेकवता तशीच चपाती शेकवायची.
लाटण्यावर. हा,
हे कुठलं पीठ आहे आम्ही तुम्हाला त्याच्याबद्दल थोडी माहिती आम्ही थोडं टेस्टिंगसाठी आणलं आहे सध्या. म्हणजे जेव्हा आम्ही जास्त आणू त्याचं ते नाव वगैरे सांगू आणि कुठे भेटतं ते सांगतो तुम्हाला. आता बघा ही चपाती कशी लाटते. बघा, अत्यंत जशी आपली रेग्युलर चपाती लाटतं तशीच लाटायची, पण दिसायला एकदम भाकरीसारखी दिसते आणि खायला पण एकदम अशी नरम असते, एकदम अशी काय एकदम कडक होत नाही.
इथे थोडंसं गव्हाचं पीठ लाटण्यापुरतं फक्त घेतलेलं आहे, कारण की ती चपाती तुटू नये लाटताना, म्हणून थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं.
हो. आणि भिजवताना काय गरम पाणी टाकायचं?
टाकू पण शकता तुम्ही, असं साध्या पाण्याने पण होतं, पीठ मळलं जातं, गरम पाणी केलं तरी सुद्धा चालतं. असं हे भाकरीसारखं दिसायला वाटतं पण ती चपातीच आहे अशी, खाताना सॉफ्टच लागते,
ठीक. आज बघूया चिकन बरोबर कशी लागते.
तुटत पण नाही अशी व्यवस्थित. भाकऱ्या कधी कधी तुटतात लाटताना.
आम्ही तर ट्राय केलं आहे, आम्हाला भरपूर आवडते. कुठे मिळतं त्याची अजून आयडिया नाही, ते आम्ही तुम्हाला सांगू.
आमच्या नातेवाईकांनी दिलेले ट्रायल म्हणून सासूबाई.
हो, आमच्या सासूबाईंनी दिलेलं आहे ट्राय करण्यासाठी,
लाटतो तेव्हा तुटल्या जातात, पण ह्या अशा तुटल्या जात नाही, व्यवस्थित लाटल्या जातात. थोडंफार असं कॉर्नर जर होतात असे वेडेवाकडे, पण असं गोल होते, तुटली जात नाही.
पण गोल होतात.
बघा असं उचललं तरी व्यवस्थित लाटली जाते.
भाकऱ्यांसाठी सबस्टिट्यूट
ज्या स्त्रियांना भाकऱ्या बनवता येत नसेल ना, ते असं पीठ आणून बनवू शकतात.
तुम्हाला येत नाही.
मला येत नाही म्हणून मी आणलं, मला भाकऱ्या जमत नाही लाटायला,
ओके.
म्हणून मी ही आयडिया केली.
इथे आपली आजची स्पेशल चिकन थाळी रेडी झालेली आहे. तर बघूया कसं झालं आहे चिकन, राईस आणि मल्टीग्रेन आट्याची चपाती. त्याच्यावर आपल्याला कांदा, लिंबू, टोमॅटो पण आहे. तर श्रुतिका जेवायला बसले इथे, आता सांगेल कसं झालं आहे ते.
मस्त.
तिखट झालं आहे की
चिकन खाऊन बघ.
चिकन खाऊन बघा कसं झालं आहे ते.
शिजलं व्यवस्थित? हा, आता ते मोठे.